सर्वप्रथम तर तुम्हाला एक प्रश्न विचारतो, आपण रोज हरिपाठ करता का? होय, छानच आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, हरिपाठ करताना एक छोटंसं काम सकाळी उठल्या उठल्या नक्की केलं तर देवाची कृपा किती पटीनं वाढते. ते काम केलं तर घरातला वाद शांत होतो, मनातील चिंता दूर होते आणि दिवसाच्या प्रत्येक क्षणी विठ्ठल आपल्या सोबत असतो. त्याचबरोबर मनात आपल्या शांतता राहते. आज मी तुम्हाला हाच गुपित सांगणार आहे. हरिपाठ म्हणता मग सकाळी उठल्या उठल्या हे एक काम नक्की करा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या सनातन धर्म माहिती या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे आणि लाईक करून एक छोटासा कमेंट करा. बंधूनो आणि भगिनीनो, सकाळची वेळ ही देवाची वेळ असते. सकाळची वेळ ही देवाची वेळ असते. आपण रोज देवाच्या नावाने दिवसाची सुरुवात करूया. आपण रोज देवाच्या नावाने दिवसात सुरुवात केली तर तो दिवस खरंच धन्य होतो. आज मी तुम्हाला एक छोटी पण महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. जर तुम्ही हरिपाठ म्हणता तर सकाळी उठल्या उठल्या हे काम नक्की करा. उठा उठा ओ सकळे, उठा उठा ओ सकळे, वंदा विठ्ठल पंढरीनाथ. उठा उठा ओ सकले, वंदा विठ्ठल पंढरीनाथ. सकाळी जाग आल्यावर आपण काय करतो? कधी मोबाईल पाहतो, कधी बातम्या, कधी लगेच धावपळ सुरू करतो. पण माऊली म्हणतात, उठल्या उठल्या देवाचं नाव घ्या, कारण दिवसाची सुरुवात देवाच्या नावाने झाली तर त्या दिवसाला संकट लागत नाही. हरिपाठ वाचण्यापूर्वी देवाला मनापासून नमस्कार करावा. विठोबाचं स्मरण करत रामकृष्ण हरी हा नामोच्चार करा. हे एक काम देवाचं स्मरण जर तुम्ही दररोज केलं ना तर दिवस किती कठीण असो मनात समाधान येईल आणि घरात सुख शांती नांदेल. यावर एक भावनिक कथा आपण बघूया.
एक विठ्ठल भक्त रोज हरिपाठ करायचा, पण एक दिवस तो खूप घाईत होता. नोकरीवर जायचं होतं म्हणून तो म्हणाला, आज वेळ नाही, हरिपाठ उद्या म्हणतो. त्या रात्री त्याला स्वप्नात माऊली दिसले आणि म्हणाले, बाळा, तू मला विसरलास नाही, पण सकाळी नामस्मरण केलंस तर मी तुझ्यासोबत दिवसभर चालतो. त्याला समजलं, हरिपाठाची सुरुवात सकाळच्या स्मरणानेच करायची. मंडळी, हरिपाठ हा केवळ वाचन नाही, तर तो विठोबाशी बोलणं आहे. पण हा हरिपाठ जर सकाळी नामस्मरणाने सुरू केला तर त्याची शक्ती अनेक पटीने वाढते. चला आपण जाणून घेऊया सकाळच्या नामस्मरणाने हरिपाठाची सुरुवात कशी करायची. सर्वप्रथम पहिलं जागे झाल्यावर पहिलं काम, डोळे उघडताच विठोबाचं नाव घ्या. मनापासून म्हणा, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. या विठोबा विठोबा पांडुरंग हे दोन शब्द तुमच्या दिवसाचं गुपित ठरतील. दुसरं म्हणजे पृथ्वीला प्रणाम. जमिनीवर पाय ठेवण्याआधी पृथ्वी मातेला हात लावून प्रणाम करा. म्हणा, समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्य पादस्पर्श क्षमस्व. ही नम्र सुरुवात तुमच्या दिवसाला आशीर्वाद देते. त्यानंतर चेहरा धुवा, हातपाय स्वच्छ करा आणि एखाद्या शांत जागी आसन घ्या. समोर विठोबाचा फोटो किंवा मूर्ती ठेवा, दीप अगरबत्ती लावा आणि मन शांत करा. तिसरं म्हणजे नामस्मरण. आता हरिपाठ सुरू करण्याआधी काही क्षण नामस्मरण करा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हे नाम मनोमन जपा. या नामाच्या सुरात तुमचं मन स्थिर झालं की हरिपाठाला खरी सुरुवात होते. त्यानंतर हरिपाठ वाचन. आता तुम्ही हरिपाठाच्या ओव्या वाचा, शांतपणे, भावनेने आणि भक्तीने. प्रत्येक ओवी म्हणजे माऊलींचं अमृत आहे. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, रामकृष्ण हरी जो तो दीन नाही. हे शब्द तुमच्या मनात उतरा आणि दिवसभर तुम्हाला विठोबाची कृपा जाणवेल. पण आता बंधूंनो, हे सगळे प्रत्येकाला जमेल असे नाही. तर हे सगळं प्रत्येकाला जमेल असे नाही. कधी घाई असते, कधी वेळ नसतो. पण लक्षात ठेवा, जर तुम्हाला दीप लावता आला नाही, आसन घ्यायला जमलं नाही, हरिपाठ वाचायलाही वेळ मिळाला नाही, तरीही हरकत नाही.
फक्त शांत बसा, मन स्थिर करा आणि 5 किंवा 10 मिनिटं रामकृष्ण हरी हे नाम घ्या. तेवढं केलं तरी तुम्ही तुमचं मनापासून केलेलं नामस्मरण थेट देवाच्या चरणी पोहोचतो. कारण देवाला मोठी पूजा नको, देवाला मोठी मोठी पूजा नको, त्याला हवं आहे तुमचं मनापासूनचं नामस्मरण. म्हणून रोज सकाळी हा थोडा वेळ विठोबासाठी द्या आणि बघा, आयुष्य सुख शांतीने भरून जातं.
म्हणून बंधूंनो, हरिपाठ म्हणण्याआधी सकाळी उठल्या उठल्या विठोबाला आठवा, मनात रामकृष्ण हरी म्हणा आणि दिवसाची सुरुवात देवाचं नाव घेऊन करा. तेव्हा बघा, तुमचं मन शांत राहील, घरात आनंद येईल आणि आयुष्य विठोबाच्या कृपेने उजळून निघेल.
बंधूंनो, आजपासून सकाळची सुरुवात देवाच्या नामस्मरणाने करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही सकाळी किती वेळ नाम घेता? 5 मिनिटं, 10 मिनिटं की हरिपाठ पूर्ण वाचता? तुमच्या उत्तरामुळे इतर भक्तांनाही प्रेरणा मिळेल.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतर भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच भक्तिपूर्ण गोष्टी ऐकण्यासाठी सनातन धर्म माहिती या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, पुढच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की हरिपाठ करताना लोक सर्वात जास्त कोणत्या चुका करतात आणि त्या टाळल्या तर देवाची कृपा कशी मिळते. तो व्हिडिओ नक्की पहा. मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन विषयावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहिती. जय जय रामकृष्ण हरी.